झाडाला लिंबू बघा ना किती आलेत, सगळ्या बाजूला लिंबू, सगळ्या सगळ्या बाजूला. हे बघा भरले झाड. पण झालंय काय माहिती आहे का, या प्रचंड पावसामुळं काय झालंय माहिती आहे का, हे झाड आहे ना, हे झाड खाली मोकळं झालं आहे बघा. हे बघा, त्याच्या मुळ्या उघड्या पडल्यात, खाली पडले झाड आणि त्याचा बॅलन्स सगळ्यांना त्या बाजूला गेला आहे. आता कठीण काम आहे, याला वाचवणं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे. लिंबू तर काय कायमचे येतीलच, पण शेवटी पर्याय नाही आहे आपल्याला, निसर्गाच्या पुढे काही चालत नाही आहे. भयानक पाऊस पडतोय, प्रचंड पाऊस, आणि या पावसामुळं झाडं आता ना काय झालं, लोड झाला आणि लिंब पण जास्त आली ना, आणि लिंब जास्त आल्यामुळं काय झालं आहे, बॅलन्स या बाजूला सगळं आलं आहे आणि त्यामुळं झाड ना खाली पडतंय. ही लिंब पण चांगली आली, पण झाडांना लोड जास्त झाला, लोड जास्त झाला झाडांचा, कारण लिंब एवढी आलीत ना, खूप म्हणजे खूप लिंब आलेत आणि त्यांना सांभाळणे गरजेचं आहे. तर झाडांना वजन जास्त झालं आहे. असंच पाऊस राहिला ना तर वाट लागून जाईल पूर्ण. हे बघा ना, सगळ्या बाजूला लिंबच आहेत. हे बघा खाली सडा पडायला लागला आहे पावसामुळे, खाली बघा पडलेत बघा किती लिंब, ती बघा. काय करणार सांगायला पर्याय नाही आहे. झाडाचा लोडच झाला आहे पूर्ण, झाडं हल्लेच सगळी. हे बघा ना, एवढं मोठं झाड आहे. हे बघा सगळी झाडं खाली आलेत आणि लिंब पण तेवढीच आलेत. आज काढावं लागतील कारण पर्याय नाही आहे. एवढं नुकसान तर आपण सहन करू शकत नाही आहे. हे बघा इकडे आणलं तरी ते ते सगळं तसंच झालं आहे. आणि झाडं पण मोठी झालीत ना, ही झाडं मोठी आहेत आता. ही लिंबाचीच बाग आहे पूर्ण ही. आणि या लिंबाच्या बागेमध्ये हे पावसाळ्यामध्ये लिंब येत आहेत. थोडंसं अडचण होते पण निसर्ग आहे. पावसाळ्यामध्ये भाव पण कमी मिळतो आणि त्यामुळं काय होतं, एवढं आलेलं उत्पादन फुकट, एक तर निसर्ग आणि त्यात पडलेला रेट, भाव मिळाला चांगला तरी काय नाही. झाडांचा प्रॉब्लेम बोललो होतो ना, झाडं लोड जास्त झाला आणि लोड झाला ना त्याच्यामुळे झाडं वाकले. ते बघा, हा पण झाड वाकलेला पण सपोर्ट द्यावा लागेल. हा बघा इथून वाकलं आहे बघा, त्याचा त्याचा पूर्णपणे घेर म्हणजे लोडच ह्या बाजूला आलं सगळं. हे बघा, हे बघा, लिंबू मगाशी बोललो होतो ना, लिंबू खाली कोसळलेली आहे आणि कोसळल्यानंतर साहजिकच अक्का आणि लता नानी हे दोघी आल्यात आणि कोसळलेल्या लिंबूचे लिंबू आता काढायला त्यांनी सुरुवात केलेली आहे. हे ग लिंबू आता काढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा इकडे खाली जमा करायला सुरुवात केलेली आहे आणि ही लिंब सगळी जमा करायची आहेत कारण तिचा लोड कमी करायचा आहे. तिचा लोड कमी केला नाही त्या लिंबाचा आणि त्या झाडावर माती टाकायला लागणार आहे.
साहजिकच लिंबाचं झाड जगेल. ती फळं नाही मिळाली ते चालेल, पण ते झाड जगलं पाहिजे. हे बघा, आता लिंबू तोडणी चालू झालेली आहे. ऊन खूप आहे आज. धन्यवाद. हे बघा झेला कसा वापरते, झेला दाखव. ते बघा झेला बघा, हा हा आंब्याचा झेला आहे, तो लिंबूला पण चालतो. हे बघा, हे बघा आराममध्ये काम करते का. हे बघा लगेच जमा करायचेत आणि टाकायचेत. अशा पद्धतीने आमची आजची लिंबू तोडणी चालू झालेली आहे. पपई लावली, पपई चांगली आल्यात पपया, पण मुळात प्रॉब्लेम काय झाला आहे पपयाला, पपया जे समोर चिक्कूची बाग आहे ना, ही चिक्कूची झाडं उंच उंच वाढत आहेत आणि चिक्कूची उंच वाढत असल्यामुळे झाडं पपयासुद्धा सूर्यप्रकाश मिळवण्यासाठी काय केलेत, उंच उंच वाढायला लागलेत. त्यामुळे उत्पन्नामध्ये घट यायला लागली. बघूया काय करता येईल. आपण छोट्या स्वरूपामध्ये पपई लावतो आहे आणि किरकोळमध्ये सुद्धा आपण त्या विक्री करतो. स्वतः शेतकऱ्याने जर ह्या वस्तू विकायला सुरुवात केली ना तर खऱ्या अर्थानं आपला फायदा होईल. कारण काय माहिती आहे का, मध्ये व्यापाऱ्याची दरी नसणार आहे आणि त्यामुळं आपल्या मालाला भावसुद्धा चांगला मिळेल. एक ट्राय करायला हरकत काही नाही आहे. लोकांना चांगलं हवं आहे आणि जर आपण चांगलं दिलं ना तर शंभर टक्के लोकं कोणतेही पैसे द्यायला तयार असतात. फक्त माल चांगला हवा आणि सेंद्रिय पद्धतीनं उत्पादन असेल तर त्याला मागणी चांगलीच आहे. आपली पपईसुद्धा चांगली आहेत, फक्त उत्पादनामध्ये वाढ होणे गरजेचं आहे. अजून लागवड केलेली त्या बाजूलासुद्धा पपई आहेत. मेहनत आहे, अवघड काम आहे, पण एकदा आपला माल जर सगळ्यांच्या पसंतीस उतरला ना तर मला वाटत नाही आहे कुठल्या शेतकऱ्याला कोणत्या व्यापाऱ्याकडे जाणे गरजेचं वाटेल. आपण स्वतः विकायला सुरुवात केली तर दोन पैसे जास्त आपल्या हातामध्ये मिळतील. ट्राय करायला काय हरकत आहे.